होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. फुलवितो दिवटी दीप कळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी.
मग आता आम्ही राहतोय 7 वर्षापासून, तेव्हा आम्हाला बोलले नाही. आम्ही रस्ता तयार केला तेव्हा आम्हाला बोलले नाही. आणि आता भिंत बांधतात, आता म्हणतात की आम्ही इथपर्यंत रोड घेऊ. मग आम्ही कुठून वापरायचं? अगर त्यांना आमचं ऐकलं नाही तर आम्ही आमरण उपोषण ठेवणार आहे आणि रस्ता रोको आंदोलन करणार आहे. आम्ही त्यांचं ऐकून घेणार नाही कधीच. आम्हाला पहिले रस्ता करून द्या तर दिवाल बनवू देऊ, नाही तर आम्ही दिवाल बनवू देणार नाही. तुमच्याकडून जेव्हा तुम्ही ते करा आणि आमच्याकडून आम्ही ते करू. हो, आंदोलन केलेलं आहे. आता यांना तर तुम्हाला सांगितलं भिंत तुटली आहे, भिंत आहे, पण आम्हाला भिंतची बी गरज नाही आहे. तुटली ते आम्ही ते मान्य नाही करत. आता ते आम्हाला काय सांगताय की हे 3-4 घरं जो आहे ते अतिक्रममध्ये आलेले आहे. मग ते अतिक्रम आले होते, ते बांधत होते तेव्हा हे कुठं गेले होते? तेव्हा यांना रोखता नाही आलं का? आता तुम्ही इथं बांधू नका, ही आमची जागा आहे, तर हे तुम्ही सोडून द्या, इथं घर तयार करू नका. आणि तुम्ही लोक पण उत्तरवार तुटला आहे तर तुम्ही इकडे बांधू नका, तुम्ही इकडे राहू नका, ही आमची जागा आहे, तुम्हाला इथे रस्ता मिळणार आहे. तेव्हा ते MSEB वाले झोपले होते का? मग आता जागे झाले का? मग आता आम्ही राहतोय 7 वर्षापासून, तेव्हा आम्हाला बोलले नाही. आम्ही रस्ता तयार केला तेव्हा आम्हाला बोलले नाही. आणि आता भिंत बांधतात, आता म्हणतात की आम्ही इथपर्यंत रोड घेऊ. मग आम्ही कुठून वापरायचं? अगर त्यांना आमचं ऐकलं नाही तर आम्ही आमरण उपोषण ठेवणार आहे आणि रस्ता रोको आंदोलन करणार आहे. आम्ही त्यांचं ऐकून घेणार नाही कधीच. आम्हाला पहिले रस्ता करून द्या तर दिवाल बनवू देऊ, नाही तर आम्ही दिवाल बनवू देणार नाही. तुमच्याकडून जेव्हा तुम्ही ते करा आणि आमच्याकडून आम्ही ते करू. आम्हाला कुठे जाता आम्ही तिथं जाऊ आणि तुम्हाला जिथं जाता येईल तिथं तुम्ही जा. कारण की आमच्याकडचे आमदार खासदार झोपले, फक्त आम्ही जागे, कारण की आमची परिस्थिती खराब आहे म्हणून आम्ही जागे, ते झोपले. मग ते आंदोलन आम्हाला उचलायचं आहे. जोपर्यंत आम्हाला रस्ता होणार तोपर्यंत मी दिवाल उचलू देणार नाही.
प्रकार झाला.
प्रकार म्हणजे ही भिंत आजच्या 2 वर्षापूर्वी पाण्यामुळे पडलेली होती.
MSEB.
MSEBची. ठीक आहे. आम्ही ते स्वखर्चानं ती भिंत आणि तो रस्ता आम्ही स्वखर्चानं आम्ही तयार केलेला आहे. आता झाला तो विषय. दुसरा विषय असा आहे की आता हे अधिकारी साहेब आले होते. आता हे म्हणताय की बुवा आम्ही इथपर्यंत काही त्यांचं प्लॅन आहे, त्या प्लॅनच्या नुसार भिंत वगैरे बांधताय. तर आमचं निवेदन एवढंच आहे त्यांना की आम्हाला एक 6-6.5 फुटाचा कॉन्क्रिटीकरणचा रोड बनवून द्या, तुमचं काम तुम्ही चालू ठेवा. आम्हाला जाय यायला रस्ता पाहिजे ना.
नाला आहे, मोठे मोठे साप इथून निघतात, ते तिथून पाण्याचा फ्लो पूर्ण रोडावर जातो. मागच्या वेळी
त्यांचं म्हणणं काय पडतंय मग? ते बोललेत की मी बाजूला मार्ग
ते काय म्हणताय की इथलं जे जुनं मटेरियल निघेल तेच मटेरियल आम्ही इथं पलटवू, तिच्यावर म्हणे हे जे काम चालेल म्हणे JCB वगैरेचं, त्याच्याने ती रोड सेट होईल. म्हणजे जुनेचं नवं करताय, बाकी काहीच करत नाही.
तर नेमकं पाहिलं या ठिकाणी आज कामकाज सुरू करण्यासाठी आपण आलो होतात, परंतु आज यशवंत नगर आहे हे आधीच त्या अतिक्रमणातून उठून या ठिकाणी बसलेले आहेत आणि जेमतेम हा मार्ग पाहिला असता तर फार कठीण परिस्थितीतून ह्या लोकांनी दिवस काढलेले आहे, स्वखर्चातून रस्ता केलेला आहे. आता आपण या ठिकाणी ही जी भिंत बांधतात आहे हा रस्ता बंद होईल का आणि काय तुमची पुढची प्रोसिजर कशी आहे?
सर्वात अगोदर साहेब आपणास सांगू इच्छितो की सदरील जमीन जी आहे महावितरणची ही त्या टेकड्याच्या पर्यंत आहे, हां, वरच्या टेकड्यापर्यंत.
वरच्या म्हणजे MSEBची जागा पूर्ण ती आहे.
हां, ही संपूर्ण जागा MSEBची आहे.
बरं.
तसेच हे 2-3 घरं जे अतिक्रमण आहेत यांना ऑलरेडी याआधीही नोटीस देण्यात आलेल्या होत्या की तुम्ही तुमचं वास्तू जी आहे ती हटवण्यात यावी म्हणून. आता काय झालं की आपल्याला सदरील भिंत जी आहे ही कमकुवत आहे, त्यानुसार अप्रुव्हल घेऊन याचं डिझाईन मंजूर करून त्याचा आदेश काढून हेच काम आता सुरू केलेलं आहे. परंतु जे स्थानिक इथे राहत आहेत पुढे महावितरण जागेच्या पलीकडे जे राहत आहेत, ज्यांना मागे जे राहत आहेत त्यांना जायला जी जागा रस्ता सांगतायत ते ॲक्च्युली नियमानुसार ते यांना आपल्याला रस्ता इकडनं देता येत नाही, हे महत्त्वाची बाब आहे. परंतु हे जे एक्सकॅवेशन आहे हे एक्सकॅवेशन करून मटेरियल पडेल वगैरे त्यांना मी बोललो की मटेरियल तुम्ही काम करू द्या आणि उर्वरित जागा उरते तुम्ही सध्या वापरू शकता, पण हे इलिगली आहे वापरणं पण इकडनं, तर तुम्ही दुसरीकडनं पण मागा. तर त्यांनी ते बाकीचे विषय त्यांचा एकच आहे फक्त की त्यांना रस्ता पाहिजे आणि तो कॉन्क्रीट करून वगैरे हे बनवून देऊ शकत नाही साहेब.
ही माय भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.